एवढा मोठा पडवळ आहे. आणि बघा ही भाजी कलमिसा, कलमिसा म्हणतात. बघा इकडे क्रेटच्या क्रेट गाड्यांच्या खाली होतात. हीच आपण मगासून शोधतोय पुऱ्या मार्केटमध्ये. बारक्यांना जास्त मागणी आहे, बारके महाग आहेत. हे बघा इकडे गावठी कच्चे आंबे, जे एक दुर्मिळ भाजी आहे, जे पावसाळ्यातच येते आणि इथे कमीत कमी आपल्याला ना 5-6. आणि हे बघा त्याच कलरची आज लांबडी वांगी पण दिसते मला. इंडियाचा नाही तर चायनाचा पण माल मिळेल या मार्केटमध्ये. फ्लॉवरच्या रेटमध्ये पण म्हणजे आपल्याला आठवडा 2 आठवडे पुरतील एवढ्या भाज्या काय होता तर 100 ग्राम में उतना. आजचा मार्केटचा भाव पण घ्यायचे तर 5-5 किलोच घ्यायचे. उद्या एकादशी आहे ना, त्यामुळे ते सुकावाला आहे मोठं. इकडे तुम्हाला अर्धा किलो पासून 1 किलो 1.5. हाय नमस्कार, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी आहे वाशीला, वाशीच्या APMCच्या भाजी मार्केटमध्ये. आणि आता मी आलो आहे भाज्या घ्यायला आणि बऱ्याचशा भाज्या आपल्याला घ्यायच्या आहेत, कारण आता हा आठवडा आपला व्हेज आठवडा आहे. कारण आता उद्या आहे आषाढी एकादशी, त्यानंतर रविवार आहे आपली गुरुपौर्णिमा आणि ती 15-20 दिवसांनी परत आता आपला श्रावण पण सुरू होणारच आहे. आपल्याला ज्या थोड्याफार भाज्या लागणार आहेत त्या आपण खरेदी करूया. त्यासोबत आपण पावसाळ्यात आता सध्या वाशी मार्केटला कोणकोणत्या भाज्या आहेत त्या आपण एक्सप्लोर करूया, म्हणजे बघूया आणि काय रेट आहे सध्या, काय वाढलं आहे कमी झालं आहे ते आपण चेक करूया. आणि परत श्रावण महिन्यात पण येऊया, कारण त्यानंतर श्रावण महिना, गणपती, आता सध्या भाज्यांचे दिवस सुरू झालेले आहेत, म्हणजे जास्त करून भाज्यांचाच सध्या गरज आहे सगळ्यांना. हे बघा समोर दिसतंय नाही तुम्हाला, हे पूर्ण होलसेल भाजी मार्केट आहे. म्हणजे इकडे 25 किलो मिनिमम एवढं घ्यायचं असतं. पण त्याच्या बरोबर अपोजिट साईडला इकडे बघा, इकडे तुम्हाला अर्धा किलोपासून 1 किलो, 1.5 किलो, म्हणजे 1.25 किलो, 2.5 किलो सर्व प्रकारच्या भाज्या मिळतील. तर आपण आता हेच भाजी मार्केट एक्सप्लोर करणार आहोत, कारण होलसेल भाजी मार्केट जे आहे मोठं, म्हणजे जिथे आपल्याला गोणीच्या गोणी घ्यायला लागतात 40 किलो, 50 किलो, 25 किलो, त्या काय आपण घरी घेऊ शकत नाही, ते विकणारे लोक आहेत तेच लोक घेऊ शकतात. तर तुमच्यापैकी कोणाला जर हा त्यातले पण rates बघायचे असतील तर नक्की कमेंट करून सांगा, आपण तो पण एक्सप्लोर करू एक दिवस येऊन. पण आता त्याचा वेळ संपलेली आहे, म्हणजे सकाळी सकाळी 5-6 वाजता यायला लागतं. तर ठीक आहे, आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवातीलाच पालेभाज्या आहेत. कशी आहे जोडी शेपूची? बघा एवढी जोडी आहे, 20 रुपयाला एक. हे बघा 20 रुपयाला. आणि कोथिंबीर कशी आहे मित्रा? हे बघा कोथिंबीरची जोडी 10 रुपयाची. बघा ही कोथिंबीरची जोडी 10 रुपये. हे बघा ही मेथी पण आहे. हे बघा मेथीची जोडी पण आहे, ही 20-20 रुपये आहे. हे बघा. आणि बघा इकडे भेंडी आहे, ही 50 रुपये किलो भेंडी आहे. आणि तिकडे आहे मटार, तो 250 रुपये 2.5 किलो, 100 रुपये किलो. हा बघा रेट आहे. हे पापडी कशी आहे रे दादा? हे बघा ही पापडी 80 रुपये किलो. आणि गवार, गवार हे बघा, हे गवार आहे, ती पण 80 रुपये किलो आहे गवार.
घेवडा 180 है.
हे बघा, घेवडा 180 रुपये किलो.
2.5 किलो.
हे बघा, 180 रुपये 2.5 किलो आहे घेवडा. हे बघा, इकडे आलं आहे 100 रुपये किलो, 250 रुपयाला 2.5 किलो, 100 रुपये किलो. हे बघा, आणि चांगलं दिसतंय आलं पण, हे मोठं चांगलं आहे. आणि मग हे कसं आहे दादा? हे बघा, हे 40 रुपये किलो. हे ओला दिसतंय का तुम्हाला? हे बघा, ते सुकावाला आहे मोठं आणि हे 40 रुपयाला. हे बघा, हे थोडा फरक आहे बघा. आणि मिरची कशी आहे रे? हे बघा, 50 रुपये किलो मिरची आहे. बघा, इकडे दोडके, दोडके कसे आहे दादा? दोडके बघा, 1 किलो 50 रुपये किलो. आणि वांगे हे बघा, वांगे 40 रुपये, दोडका 50 रुपये. आणि ही आपली गावठी काकडी आहे का? कशी किलो देते? हे बघा, ही 30 रुपये किलो काकडी आहे. आणि गाजर पण 30 रुपये ना? बघा, गाजर आहे 40 रुपये किलो. बघा, असा हा भाज्यांचा रेट आहे. आणि इकडे बघा, इकडे भेंडी आहे 120 रुपये 2.5 किलो, 50 रुपये किलो. आणि भेंडी बघा, हे बघा, पटकन तुटली म्हणजे कवळी भेंडी आहे, 50 रुपये किलो आहे. आणि इकडे मटार आहे 220 रुपये 2.5 किलो, किलो सॉरी 220 रुपये 2.5 किलो. किलो कसा देगा? हे बघा, 100 रुपये किलो, 220 रुपये 2.5 किलो आहे. हे बघा, इकडे पण वांगी आहेत. हे रताळी कशी आहेत दादा? उद्या उपास आहे घ्यायला. हा दादा, रताळी 350 रुपये 2.5 किलो. 1 किलो कसे? हे बघा, 140 रुपये किलो. आणि सध्या उद्या एकादशी आहे ना, त्यामुळे हा भाव आहे आजचा 140 रुपये किलो. आणि तिकडे मोठीवाली लांबडा पडवळ आहे आणि छोटावाला परवळ पण आहे. हा परवळ कसा दादा किलो? आणि तो पडवळ बघा, दोन्ही पडवळचा रेट तोच आहे. हा बघा, हा परवळ आहे, तो आहे पडवळ, 50-50 रुपये किलो आज. हे दुधी कसं आहे दादा? 2.5 किलो म्हणजे किती? 30 रुपये किलो. हे बघा, 30 रुपये किलो दुधी आहे, 70 रुपये 2.5 किलो. आणि बटाटे कसे लावलेत? 5-5 किलो आहे. 5 किलो 200 रुपये, 40 रुपये किलो. लेकिन 5 किलोच घ्यावे लागतील, 5 किलोच घ्यायला लागतील. कांदे पण आहेत बघा इकडे. आणि कारला कसा आहे दादा? कारला, कारला हे बघा, कारली 60 रुपये किलो आणि कांदे पण 200 रुपये 5 किलो, 40 रुपये किलो. पण घ्यायचे तर 5-5 किलोच घ्यायचे कांदे बटाटे. आणि इकडे वांगी कशी आहे? कशी आहेत वांगी? 40 रुपये किलो आहेत आणि जरा चांगली दिसतात, 40 रुपये किलो. ही बघा वांगी.
तर आणि तिकडे ही चवळी आहे ना, चवळी कशी आहे? बघा, चवळी पण 40 रुपये किलोच आहे. आणि शिमला पण एकच भाव आहे सगळा, 40 रुपये किलो. तोंडली कशी आहे?
40 रुपये किलो.
हे बघा, तोंडली पण 40 रुपये किलो. आजचा मार्केटचा भाव 40 रुपये दिसतोय सगळा, 40 रुपये किलो. हे बघा, ही तोंडली आहे. तिकडे बघा, इकडे शिमला मिरची बघा केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत. 120 रुपये 2.5 किलो, म्हणजे 50 रुपये किलो. बघा शिमला मिरची. आणि इकडे काकडी पण आहे, ही 30-30 रुपये किलोच आहे काकडी. आणि वांगी कशी आहे दादा?
30 रुपये किलो. 30.
वांगी पण, वांगी बघा 30 रुपये किलो. आणि इकडे गाजर आहे 40 रुपये किलो. आणि बीट कसं आहे दादा? मला काकडी दे किलो. बीट कसं आहे?
बीट 40 रुपये किलो. अच्छा वाला.
आणि बघा बीट पण आहे 40 रुपये किलो. आणि बघा आता इथे आपण घेतले काकडी जी 30 रुपये किलो. हे बघा काकडी एक्झॅक्ट ज़्यादा हो गया क्या? अरे क्या होता था 100 ग्राम में उतना, एक डाल देता तू.
डालो ना एक एक में आपको
हे बघा घेतली आपण काकडी. आणि बघा मस्त वांगी दिसते, ती पण आपण घेतली आहेत. 1 किलो वांगी, 1 किलो काकडी. आणि आता आपला गाजरांवरती पण लक्ष आहे, गाजर पण घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा फ्लॉवर आहे 50 रुपये किलो. आणि एका 2 गड्डे बसतील किलोमध्ये, म्हणजे अर्धा अर्धा किलोचा एक गड्डा आहे. आणि बघा हा 50 रुपये किलो. आणि बघा लसूणचा भाव इकडे तो चांगलावाला दिसतो शेवटचा, तो 200 रुपये किलो. आणि मोठ्या पाकळीवाला हा बघा 240 रुपये किलो. बघा लसूण. आणि हा मधला कसा आहे मग मीडियम? हे बघा 180 रुपये किलो, 160 रुपये किलो असे रेट आहेत सगळ्या लसूणचे आत्ताच्या मार्केटमध्ये. आणि हे बघा इथे भेंडी आहे 40 रुपये किलो. आणि आपल्याला तर घ्यायची आहे, तर आपण भेंडी पण घेतोय. आता घराला लागणाऱ्या भाज्या सर्व आपण इथेच घेतोय. आणि तुम्ही बघता माझ्या मागे खूप मोठं मार्केट आहे. बघा तिथून सुरुवात आहे, पण थोडं व्हिडिओ बनवत बनवत आलोय. आणि तिकडे आतमध्ये पण बरंच आहे, तर आपण भाज्या घेत घेत पण चाललोय. आता आपण भेंडी घेतोय, आपण काकडी घेतली आहे, गाजर घेतलं आहे, तुम्ही बघितलं वांगी घेतली आहे. जशा बऱ्याचशा भाज्या ज्या आपल्याला आठवडा 2 आठवडे पुरतील एवढ्या भाज्या आपण एकदाच इथे घेऊन जायच्या लॉट, म्हणजे लॉटमध्ये चांगल्या भावामध्ये मिळतात. तुम्ही भाव पण बघता आता बघा 40 रुपये किलो इथे भेंडी घेतोय मी. आणि हे बघा इकडे गलका, गलक्याची भाजी 20 रुपये किलो. आता पावसाळ्यात स्वस्त झाली आहे गलका, 20 रुपये किलो झाली. हे बघा इकडे कोथिंबीरची जोडी 10-10 रुपये आहे. बाकी मेथी पण आहे. आणि पालक बघा, पालक पण 10 रुपये, मेथी पण 10 रुपये. आणि हे बघा पालकची जोडी एवढी आहे, बऱ्यापैकी आहे, 10 रुपये म्हणजे काहीच नाही, चांगली आहे जोडी. आणि बघा ही मेथीची जोडी आहे. हे बघा इकडे बघा ह्या दादाकडे बघा, इकडे तुम्ही कधी या, ह्याचा दुकान नंबर क्या है आपका भाई? हे बघा D 638. कधी या इकडे तुम्हाला भोपळेच भोपळे मिळतील वर्षाचे 12 महिने 365 दिवस. आणि सुरण कसं आहे दादा?
हे बघा, इथे सुरण आहे 80 रुपये किलो आणि हा भोपळा आहे आपला 24 रुपये किलो, म्हणजे 60 रुपयाचा 2.5 किलो. हा आहे 20 रुपये किलो. बघा, हा वाला भोपळा 20 रुपये किलो. आणि हे कसं बोललं काकडी दादा, हे तामिळ काकडी? हे बघा, 32 रुपये किलो, म्हणजे 80 रुपयाची 2.5 किलो. आणि हे बघा, कोहळा पण 32 रुपये किलो. हा रेट आहे सध्या इकडे या मार्केटमध्ये. हे बघा, इकडे कोबी आहे 50 रुपये किलो आणि फ्लॉवर आहे आपला 60 रुपये किलो. बघा, फ्लॉवरच्या रेटमध्ये पण फरक येतोय, कुठे 50 आहे, इथे 60 रुपये किलो आहे. आणि इकडे बघा, मी इंडियाची कोबी बघितली, इथे आहे चायना कोबी आणि ही 100 रुपये किलो आहे. चायनावरनं इम्पोर्ट होते ना, त्यामुळे रेट वाढलेला आहे. 100 रुपये किलो चायना कोबी. आणि शिमला मिरची दादा, शिमला मिरची किलो. आणि हे बघा, ही कलरवाली शिमला मिरची दिसते, पिवळी लाल, 180 रुपये किलो. हा सर्व चायना रेट आहे बघा इकडे. तर तुम्हाला इंडियाचा नाही तर चायनाचा पण माल मिळेल या मार्केटमध्ये. हे बघा, इकडे कैरी आहे मार्केटमध्ये 80 रुपये किलो. ही गावठी कैरी आहे. आणि ही बघ तुम्हाला आपली ही तोतापुरी. आणि मका कशी ठेवली आहे मग? 50 रुपयाला 4 ना? हे बघा, 50 रुपयाला 4 मका आहे. बाकी इकडे भुईमुगाच्या शेंगा पण आहेत. कशा किलो आहेत आता या? बघा, 100 रुपये किलो मुगाच्या शेंगा, 100 रुपये किलो. बघा, इथे टिंडे आहेत, टिंडे. हे टिंडे कसे बोलले दादा? हे बघा, 80 रुपये किलो टिंडे. आणि बघा, ही वांगी तर आपण बघतच असतो. हे बघा, ही गोलवाली. आणि हे बघा, त्याच कलरची आज लांबडी वांगी पण दिसते त्या मार्केटमध्ये. हे कशी किलो लांबडी वांगी?
40 वांगी कोणी पण घे 40.
40 रुपये किलो. हे बघा, हे सगळं 40 रुपये किलो. ही वांगी पण 40, ही पण 40 आणि ही एकदम जांभळी जांभळी, हे पण 40 ना? हे पण 40 रुपये. हे बघा, टमाटे कशी?
200 रुपये अडीच.
हा किलो कशी सांगा?
200 रुपये अडीच. 1.25 किलो 100 रुपये.
हे बघा, 100 रुपयाला 1.25 किलो टोमॅटो. आणि सगळे सेमच आहेत का? हे बघा, सगळे सेमच टोमॅटो आहेत.
काय करायचे नाही नेऊन.
नाही नेऊन काय? हा
तिथं काय 30 रुपये पाव हा खपणार आहे का सांग?
नाहीच ना, ते काय करणार बघा.
खपतच नाही.
रिटेल मार्केटमध्येच आपला भाव वाढलेला आहे, कारण बघा मेन मार्केटमध्येच हा भाव आहे,
आता बघा ना, धंदा करायचा आहे बोलल्यावर तेवढं हॉटेलमध्ये धंदा आहे तिकडे.
काय करायचं, हे करावं लागतं.
करावं लागतं.
नाही करणार तर काय करणार आपण?
मग भाजी घेऊन काय मजा आहे? गिऱ्हाईक टमाटे विचारलं ना भाजीला तर.
हा
आणि तिकडे नेलं की 10ची नोट आहे. आम्हाला दोनच पाहिजे, फ्रीज नाही आमच्याकडे.
<laughs>
काय करायचं?
बघा, हे 100 रुपये 1.25 किलो टोमॅटो. इकडे बघा, इकडे सर्व बऱ्याच भाज्या आहेत इकडे. गवार कशी आहे दादा?
80 रुपये किलो.
हे बघा, 80 रुपये किलो गवार आहे.
फरसबी आहे 150 अडीच, 60 रुपये किलो.
हे बघा, ही फरसबी आहे, अडीच अडीच किलो घेतली तर 150 रुपये, 60 रुपये किलो आहे. आणि ही
घेवडा 180 रुपये अडीच.
हे बघा, घेवडा 180 रुपये अडीच किलो, म्हणजे किलो का 70 रुपये किलो. आणि गावठी गवार कशी?
100 रुपये किलो.
हे बघा, ही गावठी गवार 100 रुपये किलो. इकडे पापडी कशी?
पापडी येते 150 अडीच, 150 अडीच.
हे बघा, पापडी 150 रुपये अडीच किलो. आणि पावटा कसा बोलला?
200 अडीच.
200 रुपये अडीच किलो. बघा, हा भाव आहे सर्व. आणि सध्या हे भाज्यांचे भाव इकडचे. आणि बघा, एकदम वेगळ्या कलरची वांगी. कशी वांगी आहेत दादा ही?
40 रुपये.
हे बघा, हे पण 40 रुपये किलो वांगी. वांगी हे पण 40.
50.
हे बघा, हे जरा मोठ्या साईजची 50 रुपये किलो. कलर बघा, इथे कमीत कमी आपल्याला ना 5-6 प्रकारची वांगी दिसलेली आहेत या मार्केटमध्ये, सगळे वेगवेगळ्या प्रकारची. आणि कारली कशी आहेत?
60 रुपये किलो.
हे बघा, कारला आहे 60 रुपये किलो आणि दोडका 60 रुपये किलो. दोडका घ्या, कारला घ्या, 60-60 रुपये किलो. हे बघा, इकडे वांगीच वांगी आहेत. ते बघा, इकडे जांभळ्या कलरची आणि ती लांबडीवाली पण सगळी वांगी दिसतात तुम्हाला 40 रुपये किलो. आणि हे बघा, हे अरबीची भाजी 70 रुपये किलो. आणि याला मोठे मोठे अरबी आहेत. हे बघा, 70 रुपये किलो. हे बघा, आवळा आहे 100 रुपये किलो आवळा. हे बघा, ह्या वाशी मार्केटमध्ये आलेत कंटोळे, जे एक दुर्मिळ भाजी आहे, जे पावसाळ्यातच येते आणि 140 रुपये किलो आहे. ते बघा हे कंटोळे आणि केवढ्या साईजचे आहेत बघा, मोठे मोठे. हे बघा, इकडे सिमला मिरची 60 रुपये किलो. आणि तिकडे शेंग आहे. ओ शेंग कसा बोला? आणि हे बघा, ही शेवग्याची शेंग 140 रुपये किलो. हे बघा, ही शेवग्याची शेंग 140 रुपये किलो. आणि इकडे बघा, हा आहे गलका 40 रुपये किलो आणि दोडका 50 रुपये किलो. आता आपण दोडका पण घेतोय. आणि बघा, इकडे मटार आहे 120 रुपये किलो. बघा, इकडे तोंडली आहे आणि तोंडली आहे 50 रुपये किलो. आणि आता तोंडली पण घ्यायची आहेत आपल्याला. आणि या दादाकडे बघा, इकडे कोबी पण आहे, हा पण आहे 50 रुपये किलो. आणि चवळी कशी आहे?
चवली भी 50 है.
हे बघा, चवळी पण 50 रुपये किलो. आणि दुधी
240.
दुधी 40 रुपये किलो. बघा, अशा भाज्या आहेत इकडे. बघा, समोर पण भाज्याच भाज्या आहेत. तिकडे तो बघाल तिकडे भाज्याच दिसतील तुम्हाला. आणि ही मिरची दिसते का, ही आहे तुम्हाला 50 रुपये किलो. ही बघा तळायची वाली, आणि 25 रुपये अर्धा किलो. हे बघा, टोमॅटो आहेत इकडे पण 100 रुपयाचे 1.25 किलो, 80 रुपये किलो टोमॅटो. हे बघा, बाकी ना ह्या कलरची वांगी आजकाल जास्त दिसते त्या मार्केटमध्ये. बघा, इथे पण आहेत, हे बघा तिथे पण आहेत आणि इथे पण आहेत. आता वांगी सध्या जास्त दिसत आहेत मार्केटमध्ये असं वाटतंय, वांगीच वांगी आहेत. आणि इकडे लिंबू आहेत. लिंबू कसे आहेत दादा?
हे बघा, हे 50 रुपये डझन आणि ही 30 रुपये डझन आणि ही 40 रुपये डझन. हे बघा, हे तुम्हाला एक 2.5 रुपयाला पडेल हे एक लिंबू. आणि बघा, इकडे पण शेवग्याची शेंग आहे, जे 130 रुपये किलो आहे. इकडे बघा, इकडे गावठी कच्चे आंबे 60 रुपये किलो आणि तोतापुरी आंबा बघा हा आहे 100 रुपये किलो. हे बघा, हे आहेत फ्लॉवर 50 रुपये किलो. बघा, इकडे कोवळे आहेत, हा बघा 60 रुपये 2.5 किलो.
बारीक
आणि बारका कसा बोलला?
बारकं 90 रुपये.
हे बघा, बारके आहेत ते 90 रुपये 2.5 किलो. हे बघा, बारक्यांना जास्त मागणी आहे, बारके महाग आहेत.
17.5 झाले भाभी.
आणि इकडे बघा, हे 50 रुपये 2.5 किलो हे भोपळे आहेत हिरवेवाले. आणि ते मोठे पिकलेले भोपळे आहेत ना, ते 100 रुपये बोलले का 2.5 किलो?
हो.
100 रुपये 2.5 किलो. बघा, पिकलेल्या भोपळ्यांना जास्त मागणी आहे, जास्त महाग आहेत बघा. आणि इकडे टोमॅटो, इकडे पण 200 रुपये 2.5 किलो, 100 रुपये 1.25 किलो. पुऱ्या मार्केटमध्ये हाच भाव आहे टोमॅटोचा. बघा, हे बघा, या दादाकडे सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत. बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या, मग सगळ्या ह्या तळाच्या आपल्या मस्तपैकी भजी वगैरे बनवायच्या. बघा, हे 60 रुपये किलो, 60 रुपये किलो. आणि ही दिसते ही 40 रुपये किलो, ही 40 रुपये किलो आणि ही पुन्हा 60 रुपये किलो. बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत त्याच्याकडे. आणि बघा, इकडे 20 रुपये डझन लिंबू. बघा, लिंबू 20 रुपये डझन, 30 रुपये डझन, 40 रुपये डझन. लिंबू आता स्वस्त झाले आहेत. मस्तपैकी लिंबू घेऊन ठेवा मस्तपैकी आणि नंतर रस काढून ठेवा. पावसाळ्यात झालेत लिंबू स्वस्त. हे बघा, इथे कोथिंबीरची जोडी आहे, पण तुम्हाला दिसेल बघा दोन वेगळ्या टाईपची कोथिंबीर आहे. बघा, ही एक आहे आणि ही एक आहे, दोन्ही 10-10 रुपये जोडी ना.
हा गावठी आहे.
हे बघा, 10-10 रुपये जोडी आहे, कोणती पण घ्या. हे बघा, ही कोथिंबीर.
हा चांगली आहे.
हे बघा, ही कुठली आहे? ही आपली इकडची आहे. आणि गावठीवाली दाखव.
हा गावठी आहे.
हा गावठी आहे आणि हा चायना आहे.
हा चायना आहे. चायना आहे.
बघा, ही चायना आहे, ही पण 10 रुपये जोडी आणि ही गावठी ही पण 10 रुपये जोडी. आणि बघा, इकडे कोथिंबीर आहे. कसे दादा?
20 रुपये गावठी प्युअर.
हे बघा, 20 रुपये जोडी. हे बघा, ही प्युअर गावठी कोथिंबीर, बारीक पानावाली, 20 रुपये जोडी.
हा, ही प्युअर.
ही बघा ही.
हे बघा,
आणि या दादांकडे ही बघा, ही दिसते का? आणि हीच आपण मगासून शोधतोय पुऱ्या मार्केटमध्ये.
ही फक्त माझ्याकडे बुवाकडेच भेटते.
या बुवांकडे. मग बुवांचं नाव काय?
हा, बुवांकडे विजय चौधरी.
विजय चौधरी. गाला नंबर DS 50 550,
हा, ही बुवाकडेच असते. 550 D 550 D D.
D 550 मध्ये. हे बघा ही, बघा हे
गावठी कोथिंबीर फक्त माझ्याकडे राहणार, 12 वाजेपर्यंत माझ्याकडे राहणार.
12 वाजेपर्यंत ना.
हा,
आणि सकाळी किती वाजता येते?
2 वाजता सकाळी ना, रात्री 2 वाजता.
रात्री 2 वाजता, त्यापासून दुपारच्या 12 वाजेपर्यंत
तेव्हा आता हे संपलं का जायचं घरी, जेवायचं आणि झोपायचं.
झोपायचं निवांत. हा, ही कांद्याची पात बघा, कशी कांद्याची पात?
हे बघा, हे 15 रुपये कांद्याची पात आहे आणि पालकची जुडी 15 रुपये. काही घ्या. बघा इकडे तुम्हाला सर्व चायना भाज्या मिळतील वेगवेगळ्या प्रकारच्या, कलरफुल शिमला मिरची इकडे दिसतंय. हे बघा ही भाजी, तिकडे कोबी, बाकी जुगनी बिगनी सगळं बरंच काय काय इकडे कलरफुलमध्ये. बघा इकडे क्रेटच्या क्रेट गाड्यांच्या खाली होतात दिसतंय तुम्हाला. हे बघा, बघा असे टोमॅटो येत आहेत क्रेट भरभरून. पूर्ण मार्केट आहे. समोर ते होलसेल मार्केट आहे, तुम्हाला आधीच सांगितलं व्हिडिओमध्ये. समोर आहे ते होलसेल मार्केट आहे. माठ कसा आहे दादा? माठ 10 रुपये. आणि बघा ही भाजी कलमिसा, कलमिसा म्हणतात त्याला, 10-10 रुपये जोडी आहे. ही बघा कलमिसा 10 रुपये जोडी. आणि कोथिंबीर कशी आहे दादा? हे बघा हे 20-20 रुपये जोडी. आणि ही पण गावठी आहे बघा, इथं आल्यानंतर वास येतो लगेच, एकदम गावठी आहे बघा. 25 रुपयाची 20-20 रुपयाला देतोय. मेथीची जोडी कशी? 10 रुपये मेथी. हे बघा मेथी पण 20 रुपयेच जोडी आहे. बघा पालेभाज्या पण आहे तिकडे भरपूर. हे कांदा कसा आहे दादा?
20 का एक है, 30 का दो.
हे बघा 20 रुपयाला एक, 30 रुपयाला दोन. ते कांद्याच्या पाती आहेत आणि बारीक कांदे आहेत एकदम, पाती मोठे आहेत मस्तपैकी. आणि बघा इकडे कच्ची पपई आहे 40 रुपये किलो. हे बघा दिसतंय पपई 40 रुपये किलो. और पर ते कसं अरबी 40 रुपये. हे बघा अरबी 60 रुपये किलो. आणि बघा केवढा मोठा पडवळ आहे, 60 रुपये किलो पडवळ. आणि दुधी कसा किलो आहे? हे बघा दुधी 40 रुपये किलो. आणि बघा मोठे मोठे दुधी आहेत 40 रुपये किलो. तर ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे बऱ्याचशा भाज्या घेऊन आपण आलोय. तुम्हाला दिसतं तिकडे, तिकडे पण भरलंय आणि डिक्कीमध्ये पण भरलंय. तर आपल्याला लागणाऱ्या आठवड्या भरायच्या म्हणजे मिनिमम आठवडाभर तर आपला आरामात जाईल, 7-8 दिवस. त्या भाज्या तर आपण घेतलेल्याच आहेत. तर असं आपण येतच असतो मार्केटमध्ये, तुम्हाला माहिती आहे. आपण इथे नाही तर मग ठाण्याचं मार्केट जे सकाळचं आहे, पहाटेचं, त्या मार्केटला, दिवसभराचं मार्केट, अशी मार्केट फिरत असतो. आणि मार्केट एक्सप्लोर करण्याचं कारण एवढंच असतं की तुम्हाला पण भाज्यांच्या रेट सध्या काय चालू आहे ते कळतील आणि आमच्या पण भाज्या घेऊन होतं. ह्या मार्केटचं टायमिंग मी तुम्हाला सांगतो, ते तुम्हाला दादा बोलले असतील बुवा, सकाळी 2 वाजल्यापासून म्हणजे पहाटेच्या 2 वाजल्यापासून ते होलसेलवालं मार्केट पण सुरू होतं आणि त्यासोबत हे रिटेलवालं पण सुरू होतं. आणि एक 12 वाजेपर्यंत सांगतात की 12पर्यंत असतं, पण भाजी संपेपर्यंत 2 वाजेपर्यंत तर पूर्ण बंदच होऊन जाते. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हा आपला APMC market Vashi भाजी मार्केटचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर न्यूज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.